फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
भय इथले संपत नाही. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे तीन वर्षापेक्षा अधिक काळापासून विटा नगर परिषद लोकनियुक्त नगरसेवक व नगराध्यक्ष यांचे कारभारापासून वंचित आहे. प्रशासन राज असलेल्या विटा नगरपालिकेचा कारभार स्वच्छतेसह अनेक विभागामध्ये रामभरोसे असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेल्या विटा शहरात विविध ठिकाणी असणाऱ्या मोकाट कुत्र्यांच्या झुंडीने प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचे पितळ उघडे पडले आहे. शहर भागातील गल्ली, कॉलनी तसेच विविध उपनगरातील बहुसंख्य लोक सकाळी लवकर पहाटे किंवा सायंकाळी मोकळ्या हवेत फिरावयास जात असतात. Karad road, Khanapur road, Mayani road, Nevri road या रस्त्यांवर व्यायामासाठी जाणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. तसेच रात्रपाळी करून घरी परतणारे चाकरमानी कामगार यांची संख्याही मोठी आहे. मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून या लोकांमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. दुचाकी, चारचाकी वाहनांचा पाठलाग करणे, अचानक रस्त्यावर आडवे येणे, चावा घेणे, लचका तोडणे, रात्रभर भुंकून झोपमोड करणे इत्यादी कारणांनी विटेकर अक्षरशः त्रस्त झाले आहेत. बऱ्याचदा श्वानांनी चावा घेतल्यानंतर घ्यायच्या रेबीज लसीचा तुटवडा जाणवत असल्याने नागरिकांना उपचारासाठी थेट सांगली गाठावी लागते. या बाबतीत विटेकरांनी अनेकदा नगरपालिकेकडे पाठपुरावा केला असला तरीही विटा नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून दखल घेतली जात नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. तरी पालिकेने त्वरित उपाययोजना करून मोकाट भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी भावना नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, Kranti News विटा.